तुम्ही निवडणुकी तयारी करण्याची लोकशाहीची पद्धत वेगळी आणि भारतीय जनता पक्षाची चाललेली पद्धत वेगळी, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. तुम्ही दहशतीतून निवडणूक जिंकू इच्छितात, हे चित्र आता दिसतं आहे. तुम्ही डांबू शकता लोकांना जेलमध्ये, आमच्या खात्यांना सुद्धा डांबू शकता तुम्ही, पण जनतेला डांबू शकणार नाही, मतदारांना डांबू शकणार नाही, हे सुद्धा भारतीय जनता पक्षाने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मी आपल्याला या निमित्त एवढंच सांगेल, काही नाही, आपल्याला मतदान करायचं लोकशाही करता, आपल्याला मतदान करायचंय आपल्या राज्यघटनेकरता, आपल्याला मतदान करायचं विचाराला, पुरोगामी विचाराला, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला आपल्याला मतदान करायचंय. तो सन्मान पवार साहेबांचा, राहुलजींचा, उद्धवजींचा यांचा सन्मान राहील समाजामध्ये, देशामध्ये, याच्याकरता मतदान आपल्या सगळ्यांना करायचंय. आणि म्हणून सुप्रियाताईला मतदान हे करायचं. परंतु ही जनता शांत झोपणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमच्या डोक्यात काही असलं तरी जनतेनं निर्णय घेतलेला आहे. मतदान आघाडीला करायचं, मतदान सुप्रियाताईला करायचं आणि पुन्हा एकदा आघाडीचा झेंडा हा महाराष्ट्रावर लावायचा आणि इंडियाचा झेंडा देशावर लावायचा, हा निर्णय तुमचा असलाच पाहिजे.
विजयी भव.